बुलढाणा जिल्ह्याला लाभलेल्या सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या अंबा अभयारण्यात पर्यटनाचा टक्का वाढत चालला आहे अंबा अभयारण्यात टायगर सफारीसाठी पर्यटक प्राधान्य देत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे पर्यटकांच्या वाढलेल्या टक्क्यामुळे बुलढाणा जिल्ह्याला पर्यटनाचे आणखी एक महत्वपूर्ण ठिकाण लाभले आहे सातपुडा पर्वतरांगामध्ये पर्वतरांगांमध्ये वसलेल्या अंबा अभयारण्यात तब्बल सतरापेक्षा अधिक वाघ पन्नास बिबट शेकडो अस्वल आणि विविध प्रजातीचे असंख्य वन्य प्राणी त्याचबरोबर येथील निसर्ग संपदा पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहे दूरवरून पर्यटक आंबा बरवा अभयारण्याला भेट देण्यासाठी येत आहेत तब्बल एकशे सत्तेचाळीस चौरस किलोमीटरच्या या विस्तीर्ण जंगलात पर्यटकांना जंगल सफारीचा आस्वाद घेता येत आहे पण आज इथे येऊन आम्हाला एवढं छान वाटलेलं आहे की खरोखर निसर्गाचा आनंद घ्यावा आणि कमी पैशामध्ये आपण हे सर्व करू शकतो आपल्याला जास्त पैसा खर्च करून दुसऱ्या ठिकाणी जाण्यापेक्षा महाराष्ट्रातच एवढे छान छान ठिकाण आहे की मी तरी अशी सर्वांना विनंती करेल की खरोखर तुम्ही इथे या आणि एकदा तरी भेटा आम्ही ज्योतिताई ढगेकर यांचे खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला या निसर्गरम्य वातावरणात आणले आणि त्यांच्यामुळेच सा आज आमची सहल खूप छान प्रकारे झाली आणि मला असं टू की आपण म्हणतो ना की बा आपल्या यशाची जी, जी चाबी असते ती आपल्याकडे असते असं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आपल्या महाराष्ट्राची जी यशाची चाबी आपल्याकडे आहे पण तो आपल्याला ते मिळत नाही आहे आज आम्ही फिरताना मालो असून म्हणलं असे असंख्य प्राणी वाघ वगैरे काय जे निसर्ग का सौंदर्यामध्ये जे जे आपल्याला पाहायला भेटते ते सर्व पाहायला भेटते इथं आपल्याला माहिती नाही याची जाहिरात नाही किंवा याचं गव्हर्नमेंटकडे दुर्लक्ष असल्यामुळे म्हणजे आपल्या जवळ नाही आपल्याला पाहू शकत नाही आम्ही तर अनुभवलं आणि इतर लोकांना कोणाला पाहायचं असेल तर संग्राम तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यातील जे अंबा अभरण्य आहे त्याला येऊन पाहा सवारी घेऊन पा निसर्ग सौंदर्य लोटून पाहा आणि सरकारनी पण या आभाराला थोडं डेव्हलपमेंट करून रस्ते वगैरे करून वन्य प्राण्याचं संरक्षण करून याकडे कल वळवावा आणि एक एक पर्यटनाचा स्था म्हणजे याला दर्जा द्यावा अशी माझी विनंती आहे गव्हर्नमेंटचा ग्रुप आहे आमचा मैत्री ग्रुप म्हणून आलेला आहो मी आणि सकाळी आम्ही जटाशंकर वसाली वसालीच्या तिथे गेलेले आहे आणि जटाशंकरच्या तिथचं आम्ही इतकं म्हणजे इतकं सुंदर निसर्गाचं हे पाहिलं वातावरण देखावं इतकं सुंदर पाहिला की आमचे पाय सुद्धा वळत होती इकडे यायला मग इकडं आल्यावर इथं आल्यावरही आम्ही म्हणजे आम्हाला पुष्कळ प्राणी पक्षी दिसले येताना म्हणजे जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा आणि तिथं इथं आल्यावर आम्हाला हे सुद्धा समजलं इथं मेडिटेशनची सुद्धा सुविधा आहे त्यामुळे म्हणजे कसं सगळ्या जर आपल्या इकडल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी जर हा इकडं येण्याचा कल जर धरला तर आणखीनही त्याला प्रोत्साहन मिळेल आपल्या इकडची लोक इकडे न येता शहराकडे फॉरेनकडे इकडे पाहतात त्याचंही हे होतं म्हणून आम्ही वन विभागाकडून येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी जंगल सफारीसाठी अनेक जिप्सी उपलब्ध करून देण्यात आले आहेत माय मॅजिकल मेळघाट या ऑनलाईन वेबसाईट वरून पर्यटकांना अंबा बर्वा अभयारण्यात येण्यापूर्वीच आपली वाहने आरक्षित करून घेता येतात येथे आल्यानंतर पर्यटकांना जंगल सफारीसह वाघ बिबट्याचे दर्शन देखील होत आहे वन विभागाकडून येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी चहा आणि नाश्त्याची सोय देखील उपलब्ध करून दिली जाते त्यामुळे धकाधकीच्या जीवनात एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात घालून पर्यटक जगण्याचा आनंद लुटत असल्याचे पाहायला मिळतय हा या पर्यटन स्थळी येऊन मला खूप छान वाटलेला आहे आणि मी निसर्गाच्या सानिध्यावर खूप आनंद घेतला एन्जॉय केला खूप आणि मी माझ्या सर्व मैत्रिणींसोबत इथे आलेली आहे आणि अकोला जिल्ह्यामध्ये राहते तर हे दूर पडतं आणि पण माहिती नाही आहे पहिल्यांदा आम्हाला माहिती झाली आम्ही इथं आलो पण इथून येऊन आम्हाला खूप छान वाटलं की असाही निसर्ग असतो आणि इथं म्हणजे एवढं छान वातावरण असतं आणि निसर्गाच्या साडीत राहून खूप छान मजा आली आम्ही आधी जटाशंकरला गेलो होतो तिथून मग इथे आहे वयाबाहेर म्हणून म्हणून इथे आलो तर इथे आम्हाला काही प्राणी दिसले आणि पण वाहक बघायचं आम्हाला तर तो दिसला की आमचा ही ट्रीप पूर्ण होईल आणि स्पेशली आज आम्ही आजचा दिवस या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी आलेलो आहे हे मेळगाड अभयारण्य आहे सातपुड्याच्या पायथ्याशी आहे अंबावरवा अभयारण्य म्हणून इथं यांची एक ओळख आहे आणि हे बुलढाणा जिल्ह्यातच एक शेवटचं टोक आहे याच्यानंतर मध्य प्रदेशची बाउंड्री इथं लागतं आम्ही जेव्हा या अभयारण्यात आलो तेव्हा सर्वात पहिले सफारी करण्यासाठी आम्ही झालेलो आहे तर आम्हाला आमचं नशीब आज की सर्व प्राणी आम्हाला इथं दिसले सकाळी आमच्यासोबत एक गाईड पण होते त्यांनी आम्हाला वनस्पती वेगवेगळे प्राणी या सर्वांची ओळख करून दिली आम्ही जेव्हा निघलो तेव्हा सर्वात सुरुवातला आम्हाला हरींची ओळख झाली नंतर आम्हाला काही रोई मिळाले रानटी म्हैस पायाला मिळाली वाहक पाहायला मिळाला काही बिबळ्याच्या पायाच्या खुना इथं दिसल्या आम्हाला आणि येता येता वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी दिसले आणि येता वेळेस आम्हाला एक की या अभयारण्यात किती औषधी वनस्पती उपलब्ध आहेत यांचीसुद्धा ओळख करून दिली काही प्रजातीचे किंवा झाडांचे किंवा वनस्पतीचे नावं हे एका प्रत्येक प्रजातीपासून निर्माण झालेले आहेत जथं क्रोकोड्राईल उक्ष वृक्ष इथं आहे त्यांचं मगरापासून एक नाव तयार झालेलं आहे त्यांची म्हणजे ते खोड ते आहे त्या मगराच्या चामडीसारखंच दिसतं अनेक प्रकारचे कितीतरी वृक्ष आहेत आपल्याला गावरान चिकू म्हणतो आपण त्याला ते गावरान चिकू इथं आहेत एक विशेषतः आम्ही पाहिलं की इथं आपण केळी खातो तर इथं रान केळी म्हणून आहे ते एकदम छोट्या छोट्या असतात आणि ते आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे त्याचबरोबर प्रा अनेक प्रकारचे प्राणी इथं जवळपास सर्वच प्राणी या अभयारण्यामध्ये उपलब्ध आहेत आणि हे एकदम बुलढाणा जिल्ह्याच्या टोकाजी असून एकदम जवळ आहे आणि इथं शासनाने फिरायसाठी किंवा सफारीसाठी सर्व सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहे तरी सर्व लोकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा